शेतातला उंदीर व गावातला उंदीर दोघे मित्र होते. शेतातल्या उंदराने गावातल्या उंदराला जेवणाचे आमंत्रण दिले. दोघे जेवणास बसले. त्यांनी बोरं, शेंगा, फळे खाल्ली. जेवण झाल्यावर गावातील उंदीर म्हणाला, काय बेचव जेवण आहे. मला तुझ्याकडचे जेवण आवडले नाही आणि माझ्याबरोबर चल आणि चांगले अन्न कसे असते ते पहा. दोघेही गावाकडे निघाले. गावातील उंदीर एका घरात राहत असे. ते दोघे स्वयंपाकघरात जेवायला बसले. गावातील उंदराने केक, बिस्किट आणि पाव खाण्यास दिला. ते खाण्यास सुरुवात करणार की तितक्यात मांजरीचा आवाज आला. ते बिळात पळाले. पुन्हा आले. परत मांजरीचा आवाज आला. ते बिळात पळाले. अशा प्रकारे जेवणातून अनेक वेळा जीव वाचवण्यासाठी बिळात पळावे लागले. शेतातील उंदीर म्हणाला, किती दुःखी जीवन आहे तुझे. निदान मी माझ्या शेतामध्ये शांतपणे जगू तरी शकतो. तात्पर्य, श्रीमंतीत सुख असतेच असे नाही.
मला आशा आहे की ही गोष्ट तुम्हाला नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये सांगा कशी आहे गोष्ट.